जयम काय होत मी जयभीम म्हणते नेहमी नमस्कारानंतर तर, तर, वे ताता ताता वे वे तर आनी, आनी मला खूप लोक विचारतात की तुम्ही वाले आहात का तुम्ही त्यांच्यातले आहात का असं विचारतात तर मी त्यांच्यातली आहे म्हणजे मी आंबेडकरांची आहे लोक वेगवेगळ्या त्यांचे फॅन्स असतात वेगवेगळ्या लोकांचे तशी मी आंबेडकरांची आहे आणि मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक भगिनीला जयभीम म्हणावंसं वाटलं पाहिजे कारण आपण आपण सर्व जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्या काँग्रेसला आहात मला वाटतं जनवादी जे लोकशाही आणि माणूस म्हणून आपल्याला एक दर्जा आहे असं मानून महिला संघटन चालवणारे लोक समानतेवर आधारित समाज बघण्याचं स्वप्न आधारित असा असं स्वप्न बघणाऱ्या महिला ह्या प्रथम माणूस आहे ह्याची आठवण करून देणारी ही संघटना तर मला वाटतं आपल्या सर्वांना आपण आपल्या सर्व महिलांना माणसाचा दर्जा जो दिला तो आपल्या राज्यघटनेने आणि त्या राज्यघटनेचे घटना काय म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांप्रतीची कृतज्ञता माझ्या प्रत्येक नमस्कारानंतर व्यक्त व्हावी माझ्या आयुष्यामध्ये म्हणून मी नेहमी नमस्कारानंतर जयभीत म्हणते तर इतक्या सुंदर देशामध्ये आपल्याला खरंतर जन्म मिळाला आणि माझ्या पूर्वस्त्री ज्या होत्या माझ्या आधीची जी पिढी होती त्या मी लढून स्वातंत्र्य मिळवलं आणि त्याच्यानंतर आमचं झालं काय तर आम्ही ते स्वातंत्र्य स्वातंत्र्यदृहीत धरलं आणि ती लोकशाही गृहित धरली आम्हाला असं वाटलं आता लढा संपला पण काय असतं जेव्हा संघर्ष संपतो तेव्हा आपल्याला रचनावादी काम करायला आप लागतं आपल्याला रचना नीट करायला लागते त्याच्याकडे माझ्या पिढीनी फार दुर्लक्ष केलं आम्हाला वाटलं आता आपल्याला हे वारशानी मिळाले आणि आता हे असंच चालू राहणार आहे पण असं न होता गेल्या चौदा वर्षात आपल्याला जागा लागलेलं आहे की आपली पिछेहाट चालली आपण परत ब्रिटिशांच्याच काळात पोहोचतोय की काय अशा पद्धतीचं आज सर्व ठिकाणी वातावरण आहे तर ते मी जरा थोडासा विधिनिषेध तोडला आहे म्हणजे तो तुम्हाला तो जास्त नसतोच पण मला असं वाटतं की मंचावरच्या सगळ्या लोकांचं आधी मी त्यांचा उल्लेख करायला पाहिजे होता त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते तुमचे इतके स्मार्ट आमदार आहेत त्यांना मी आत्ता आमच्या चौदा ऑगस्टच्या कार्यक्रमात बघितलं होतं तेव्हाच मला असं वाटलं होतं की हा माणूस किती डॅशिंग आहे आणि मग मला असं होतं की काय करतात आता बघू तर त्यांनी इथे तुमचं संमेलनाचं किती स्वागतापेक्षित होतं त्याच्यामुळे वर्षभराच्या आत त्यांनी ते काय करतात ते करून दाखवत आहेत म्हणून खूप त्यांच्याबद्दल आदर वाटतो त्यांचं हे काम असंच चालू राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते अशी अपेक्षा व्यक्त करतो ओझं टाकून जायचं आहे असं असं माझं ठरलेलं आहे चांगले लोक दिसले की त्यांच्यावरती ओझं टाका मी गेल्यानंतर तुम्ही त्याने तसेच पछाडा मरियम काही आहेत रशोदारा आहेत नंदिवे सर आहेत नंदे सर आहेत तुम्हाला सर्वांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करते कारण खरं तर रूढ अर्थाने मी कॉम्रेड नव्हे पण कम्युनिस्टांचा मोह नाही पडला अशी कुठलीच विचार करणारी व्यक्ती असू शकत नाही रोमँटिक व्यक्ती आणि विचार करणारी व्यक्ती आणि तिला कम्युनिसमचा मोह नाही असं होऊच शकत नाही आणि मी दोन्ही असल्यामुळे मला तो प्रचंड आहे त्याच्यामुळे मी तुमच्यातलीच एक आहे कारण मगाशी ते असं म्हणाल्या की आपण साथीदारांपैकी बघतो पण मला <सकति> वाटतं की हीच तुमची स्ट्रेंथ आहे हाच तुमचा म्हणजे हीच तुमची क्षमता आहे की तुम्ही सगळ्यांच्या बरोबर काहीतरी करू इच्छिता आणि म्हणून तुम्ही माझ्यासारख्या थोड्याच्या परिघावरल्या व्यक्तीला पण तुमच्या परिवारात I do माझ्या फोनमध्ये माझ्या सगळ्या घरी काम करणाऱ्या सर्व जणींची नावंही ताई म्हणून आहेत आणि त्या माझ्या मदतनीच आहेत किंवा त्या माझ्या घर राखणाऱ्या आहेत त्या माझ्यासाठी काम करणाऱ्या नाही आहेत पण जसं हे सतत आपण आता की बोल देऊन काम होतं म्हणून मोलकरीन असं म्हणतात तर मला सगळ्यांनी सांगितलं की मोलकर्णींची मुलं तुझ्या मुलांबरोबर शिकतील आणि तुझी मुलं तशी शिग्या गाडी करायला लागतील मी म्हटलं तुमची मुलं इंग्लिश शाळेमध्ये जातात आणि ते जे शब्द उच्चारतात ते तर त्यांच्या वयाला साधेचे पण नाही आणि त्यांना त्याचा अर्थही कळत नाही माझी मुलं अशा शिवाय येते की त्यांना त्याचा अर्थ माहिती असतो तर भाऊ दे आणि कुठेतरी असंही होईल की माझ्या मुलं माझी मुलं जी भाषा वापरतात जी पुस्तकं वाचतात जी मज्जा करतात ती कदाचित ती मुलं सुद्धा करायला लागतील त्यांच्याबरोबरीने समाज काही असा एकांकी नसतो ना दोन्हीकडून त्याचं दळणवळण असतं त्याच्यामुळे हो रे काय व्हायचं ते बघू आपण असं म्हणून मुलं जायला लागली आणि तेव्हा मला कळ एका आदर्शवादानी मुलांना मराठी शाळेमध्ये घालतायत त्या किती जाणत्या आणि आहेत कारण मुलांना कुठल्या माध्यमाच्या शाळेत घालायचं हा बाबांचा निर्णय नसतोच तर तो आया घेतात म्हणजे खूप आया असं म्हणतात की नाही नाही आपल्या मुलाला इंग्लिश मिडीयम घालायचं तरच तो स्मार्ट होईल पण जे आया म्हणतात की नाही माझ्या मुलाच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हायला पाहिजे तो काय शिकतो की त्याला कळलं पाहिजे अशा ज्या शहाण्या आया असतात मराठी शाळेमध्ये घालतात आणि मग त्यांच्याबरोबर काम करताना मला इतक्या गोष्टी कळायला लागल्या ला की आमच्या भागामध्ये ठिकाणी काम करणाऱ्या ज्या बायका आहेत त्या त्यांच्या मुलींनी याच्यासाठी फार आग्रही मुलगे शिकतातच आणि त्यांच्याबद्दल सगळ्या घरांना खूप अख्ख्या घराला अख्ख्या फॅमिलीला फार त्याच्याबद्दल आस्था असते की मूल जसं शिकतय लेकू शिकतय ना शाळेत जातय ना बाई त्याचे गाबड्याचे कपडे कसे आहेत माझ्या हे सगळं बघतात कसं कारण त्या दोन हात असतात ना ते कामासाठीचे घरामध्ये मदतीला लागणार आहेत त्याच्यामुळे त्यांच्याकडे जरा दुर्लक्ष होतं पण पारल्यातलं वातावरण वेगळं होतं पारल्यामध्ये शाळेतून त्यांना ते वातावरण मिळत असल्यामुळे सगळ्या शिक्षिका ज्या आहेत त्या अत्यंत मुलींच्या वा शिक्षणाच्या बाबतीत आस्थेवाईक असल्यामुळे त्यांच्यामध्ये आणि आई पालकांमध्ये इतका सुंदर संवाद होता की त्याच्यामुळे तिकडच्या मुली म्हणजे सगळ्या मराठी वर्ग वर्गामध्ये मुलांची संख्या आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये मुली विद्यार्थी ह्या जास्त आहेत आणि त्या अत्यंत उत्तम शिकत आहेत आणि मला ही अत्यंत अभिमानाची गोष्ट वाटते आणि ही फक्त त्या मुली मुलींच्याबद्दल नाही अभिमान वाटत त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्या आयांबद्दल मला अभिमान वाटतो आता सध्या काय झालेलं आहे तुम्ही तुमची भाषा पुसून टाका आणि तुमची धर्म आणि जात जो आहे जात आणि धर्म जे आहे ते अक्षर अशी परिस्थिती आता आपल्यावरती आलेली आहे आणि सगळ्याचं काय करायचं आहे सगळ्याचं सपाटीकरण करायचं आहे कर तुम्ही आदिवासी आहात तुम्ही पावरी भाषा बोलता तुम्ही आणखी कुठली दुसरी भाषा बोलता नाही 네, तुम्ही ती भाषा नाही बोलायची कारण तुम्ही मुख्य प्रवाहात यायला पाहिजे त्याच्यामुळे तुम्ही मराठी बोला असा आधी जोर होता बरोबर की नाही मराठी शिका कारण तुम्हाला मुख्य प्रवाहात यायचं आहे मग लोकांनी मराठी शिकली आता ते म्हणतात नाही दुसऱ्या मराठीने काय होणार आहे विकासच होऊ शकत नाही इंग्लिश पाहिजे मग इंग्लिश शिका इंग्लिश शिकली आता म्हणत नाही सहाव्या वर्षीपासून हिंदी शिका किंवा तिसरी भाषा शिका आपण खायचं काय आपण घालायचं काय आपण बोलायचं काय आणि आपण विचारसुद्धा कुठला करायचा आणि विचार, विचार मांडायचा कुठला ह्याच्यावरती सुद्धा आता पहारी बसलेले आणि असं झालेलं असताना मला वाटतं की स्त्री ही मुळातच एक मुक्त तत्व आहे त्याच्यामुळे तिने जर प्रयत्न केला नाही आणि तिन्ही जर आत्ता कंबर कसली नाही तर या समाजामध्ये बॅलन्स येणं अत्यंत कठीण आहे मी तुम्हाला ना एक कवितेतली गोष्ट सांगणार आहे गोष्टीतली गोष्ट सांगणार आहे ती कवितेतली गोष्ट अशी आहे की एक श्रीमंत माणूस असतो आणि त्याच्या घरी एक गवळत रोज दूध घालायला येत असते आणि ती अत्यंत नाजूक अतिशय सुंदर गोरी गोरी असे की सुंदर ना त्याच्यामुळे ती गोरी सुंदर मुलगी त्याच्याकडे दूध घालायला येते प्रेम चढत तिच्यावर आणि मग तो तिला विचारतो की तो तिला प्रीती मेड असं म्हणतो सुंदर सुंदर सेविके सुंदर तू तू काय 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 करतेस करतेस तर करते। करते। तर, दूर करते, दूर तर था था। ते ते ती म्हणते की नाही मी मी म्हणजे दूध काढते दूध धोते आणि दूध विकते मग तो म्हणतो की ठीक आहे मग तुझं भविष्य काय असं ती विचारते तुझं भविष्य कशावर आधारित आहे तेव्हा ती म्हणते की माझा चेहरा ह्याच्यावरती म्हणजे काय की मी सुंदर असेल मी कोवळी जगली असेल तर मला एक चांगला नवरा मिळेल आणि मला एकदा चांगला श्रीमंत नवरा मिळाला की माझे आयुष्य सुखावी कथित होईल आणि मग तो तिला विचारतो मी तू माझ्याशी लग्न करशील का तर तेव्हा ती लाजून म्हणते मला माझ्या वडिलांना विचारायला पाहिजे आणि मग ती बरी मध्ये लग्न होतं का नाही त्याच्याबद्दल कवी आपल्याला काही सांगत नाही आणि निशिली हॅपिली एवर आफ्टर तर नंतर सुखात ती नांदली का ह्याच्याबद्दल पण कवी आपल्याला काही सांगत नाही कादंबरी का जबाबदारी घेतात कवी घेत नाहीत ते नाजूक असतात ना ते जबाबदारी घेत नाहीत फार तर त्याच्यामुळे ही अशी गोष्ट आहे पण आताचे दिवस आहेत का असे की माझी मुलगी सुंदर आहे माझी मुलगी तरुण आहे नंतर तिचा पाय घसरेल म्हणून तिचं शिक्षण म्हणजे ती तिच्या घरी जाईल आणि मग तिचं काय व्हायचं ते होईल तुमचं घर जर तिचं नाही तर ते नवऱ्याचं घर तिचं कसं होईल तर ते असं नसतं आता दिवस बदलले आता माझा चेहरा हे माझं फॉर्च्युन आहे माझा चेहरा हे माझं भाग्य आहे माझं स्त्रीत्व जे आकर्षक असेल कदाचित पुरुषाला आकर्षित करण्यासाठीचं ते माझं भाग्य आहे असं म्हणायचे दिवस संपले आता माझं भाग्य माझ्या आता माझं भाग्य माझ्या विचारात आहे मी आणि ते विचार कसे होतील सुस्पष्ट त्याला दिशा कशी मिळेल ते कसे विकसित होतील तर ते फक्त आणि फक्त शिक्षणाने होतील आपल्याला बाबासाहेबांचं वाक्य माहिती असतं कारण आपण ते कुठेतरी भिंतीवरती वाचलेलं असतं शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा त्यांनी उलट नाही केली ती उतरणं ते असं नाही म्हणाले की संघर्ष करा संघटित व्हा आणि शिका असं नाही म्हणाले पहिली पायरी ही नेहमी शिक्षण हीच आहे ज्योतिबा फुले पण रत्न असं म्हटलेलं आहे त्यांनी शिक्षणाला ह्या जर हिरा तुमच्या हातात असेल तर त्याच्या इतकी मोठी संपत्तीच तुमच्याकडे नाही या संपत्तीच्या जोरावर तुम्ही फक्त तुमचं नशीब नाही तर तुम्ही राहत असलेल्या जागेचं तुमच्या समाजाचं तुमच्या देशाचं भविष्य बदलू शकण्याची ताकद त्या शिक्षणामध्ये आहे त्याच्यामुळे ते शिक्षण जर तुम्हाला घेता आलं नसेल परिस्थितीमुळे ह्या बनले हा एक ठाम निर्णय मला असं वाटतं की ह्या तुमच्या ह्या हे जे गेट टुगेदर आहे जे तुमचं ह्या निमित्ताने तुम्ही नक्की ह्याबद्दल विचार करा की मी माझ्या घरातली मुलगी आणि माझ्या शेजारची सुद्धा मुलगी कशी नीट शिकेल आणि त्याच्यामध्ये कसा अडथळा येणार नाही ह्याच्यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी जास्त जबाबदारी निमागायला पाहिजे नटी आहे त्याच्यामुळे खूप लोकांची अशी अपेक्षा असते तुम्ही एखादा डायलॉग म्हणून दाखवा किंवा तुम तुम्ही तुमच्या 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 जीवनातले काहीतरी किस्से सांगा असं लोक नेहमी म्हणतात तर त्याच्यातला एक किस्सा असा आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असतं अरुणा शानबाग नावाचे एक नर्स होते आणि अरुणा शानबाग हिच्यावरती बलात्काराचा प्रयत्न झाला आणि तो बलात्कार होऊ शकला नाही कारण त्या झटापटीमध्ये तिची मान एका स्ट्रेचरवरती आपटली आणि ती कोमात गेली ती कोमात गेल्यानंतर त्याला असं वाटलं की जे शरीर निष्क्रिय आहे त्याचं काय करायचं घरी तरी बलात्काराचा प्रयत्न केला पण तो झाला नाही यशस्वी आणि त्यानंतर मग त्याच्यावरती ती हाफ मर्डरची केस लागली कारण तिचा मृत्यू झाला नाही ती, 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 ती कोमात होती आणि बलात्कार घडला नाही त्याच्यामुळे तो पूर्ण काय न कायदा पण कसा असतो बघा पळवाटा कशा असतात त्याच्यामुळे न त्याला पूर्ण बलात्काराची शिक्षा झाली तर त्याला कुणाची शिक्षा झाली त्याला काही वर्षांची सक्तमजुरीची शिक्षा झाली फक्त जवळजवळ बत्तीस वर्ष बत्तीस नाही जास्तच वर्ष मला वाटत किती चाळीस चाळीस वर्ष ती त्या केईए मध्ये होती आणि केई मध्ये ती असताना ती कोमात होती तिच्या घरातली परिस्थिती काय एवढी बरी नव्हती तिचं एका डॉक्टरशी लग्न होणार होतं आणि घरच्यांना कठीण होतं तिची जबाबदारी घेणं ते पण का कठीण होतं कारण ती सुस्वरूप तरुण मुलगी होती तिला घरात विकलांग अवस्थेत ठेवणं जेव्हा आपण आपल्या पोटा पाण्यासाठी उद्योग करायचं Ich mag काहीही कारण ते हॉस्पिटलमध्ये राहणार नाही असा जेव्हा निर्णय झाला त्या मला वाटतं आशियातला पहिला जंप नर्सेसने गेला आणि त्या सगळ्या नर्सेस एकत्र आले आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बंधुभाव हा शब्द सतत वापरला जातो बंधुभाव बंधुभाव पण मला वाटतं त्या वेळेला भगिनी भाव दाखवला सगळ्यांना त्या सगळ्या नर्सेस तिच्यासाठी एकत्र आल्या आणि त्यांनी सांगितलं आम्ही तिची काय सेवा करायची ती करू आम्ही आमच्या आमचे जे आवड आहेत ड्युटीचे आमचे जे के ये ही तिची गोष्ट आणि त्या गोष्टीवरती आधारित एका बीएमसीच्या कर्मचाऱ्याने ज्याने हा हो सगळा प्रसंग अत्यंत जवळून बघितला होता तेव्हा तो फारच करून होता विशितला होता कारण ते जरा त्याची सुरुवात वगैरे पण जरा फार आहे पण हे नाटक तसं नव्हतं आणि ते नाटक करत अरुणा शांताची भूमिका करायचे तर नायक हॉस्पिटल मधल्या सायन हॉस्पिटल मधल्या एम हॉस्पिटल मधल्या नर्सेस पंचवीस पंचवीस नर्सेस ग्रुप करून यायच्या नाटक बघायला आणि त्या म्हणायचे की आम्हाला वाटतं की नाटकाने न्याय म्हणून दिला दिला आणि त्याच्यानंतर जेव्हा अरुणा गेली म्हणजे तिचा नैसर्गिकरित्या जो मृत्यू झाला त्या मृत्यूनंतर तिचा जो पहिला वाढदिवस होता एक जूनला तिचा वाढदिवस असतो त्या दिवसाला त्यांनी अरुणा शांतबाग म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं तर मला मी जेव्हा तिथे गेले की वी विल ऑलवेज बी द बेटर हाफ आणि अशी एक जपानी म्हण आहे की बाई आणि पुरुष या दोघांनी मिळून आभाळ कोसलेलं आहे हे जे आभाळ आपल्या डोक्यावरती दिसतं जे कधी कोसळत नाही आपण म्हणतो कधीतरी फार दुःख झालं की आभाळ कोसळलं आहे आता तर सारखंच वाटतं हे आकाश कोसळेल त्याच्यामुळे अर्धा भार हा आपण तोललेला आहे म्हणून हा समाज नीट चाललेला आहे हे आपण नुकतंच लक्षात ठेवलं पाहिजे आणि ते जितक्या जबाबदारीने आपल्याला जास्त पार, पार, पार येईल ती जबाबदारी जास्त नेतानी तेवढी आपण प्रत्येकाने ती पार पाडली पाहिजे आता शेवटचं एक बोलताय की माझं भाषण थांबवते कारण त्याला लागलंच आहे माझं असं व्रत आहे की जिथे कुठे मला मंच मिळतो आणि जिथे तुम्ही मला माहीत मिळतो तिकडे मला मराठी शाळांचा जागर केल्याशिवाय मी खाली बसायचं नाही असं मी माझ्या पुरतं ठरवले छोटे छोटे गोल्स आपण आपल्यासाठी जर ठरवले आणि ध्येय ठरवली तर ती गाठणं जरा जास्त सोपं जातं असं वाटतं आज काही परुळेकरांची आठवण करते मी अत्यंत विनम्रपणे आणि आदरांजली व्यक्त करते त्यांना गोधुताईंनी इकडे शिक्षणाचं पण खूप काम केलं अनुकाई बाब गोधुताई परुळेकर ह्या लोकांनी लोकांना शिक्षित करणं त्यांच्यामध्ये गोष्टींच्याबद्दलची संवेदनशीलता जागवणं हे काम इतक्या मोठ्या प्रमाणावर या भाग आपले घरला जाते तिथे मराठी परिषद आहे मराठी भाषेची परिषद आहे का आता आपल्याला कंबर कसून आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला जपाव्या लागणार आहेत तुम्ही जी भाषा जपता ती भाषा तुमच्या लेकरांची बोला कारण तुम्ही तुमच्या लेकरांना देणारी ती सगळ्यात मोठी संपत्ती असणार आहे त्याच्यामुळे घरामध्ये उगीचं कारण नसताना खूप अतिशुद्ध मराठी आणि अतिशुद्ध इंग्लिश बोलायचा प्रयत्न करू नका ही जी भाषा आहे जी गोड भाषा आहे ती गोड भाषा प्लीज आपल्या लेकरांशी बोला तसं असतं पूर्ण जगातल्या लोकांनी सांगितलं असं म्हटलं की आपल्याला पडतं आपल्याकडे फार त्याचं परदेशात इम्पॉर्टंट गोष्टींचं आपल्याला फार चौथुकेल तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की जगभरातल्या शिक्षणतज्ञांनी जगभरातल्या मानसशास्त्रज्ञांनी जगभरातल्या शास्त्रज्ञांनी हे त्यांच्या प्रयोगाच्या अंती हे निरीक्षण नोंदवलेलं आहे की मुलाची जी सर्वांगीण वाढ असते ती आठ वर्षापर्यंत होत असते वर्षापर्यंत मूल जे ग्रास करतं जे ग्रहण करतं ते त्याच्या वाढीसाठी व्यक्तिमत्वाची जडणघडण होण्यासाठी फार आवश्यक असतं आणि अशा वेळेला तुम्ही त्यांना खूप भाषांमध्ये जर गुंतवून ठेवलं त्याची गडबड गोंधळ करून दिला तर ते कधीच सरळ विचार करू शकत नाही आपल्याला दुर्दैवानी मधली पिढी सगळी अशी मिळाली आहे की त्यांच्या विचारांचा जो गोंधळ आहे आणि त्याच्यामुळे जे आपल्याला भोगायला लागतं आहे ते त्या भाषेत शिकले नाही आहेत झालं त्यांचं स्वतःच्या भाषेवर संस्कृतीवर प्रेम नाही संस्कृती म्हणजे अशाच मुंडावळ्या बांधायच्या आणि हे पाच परतावणं असंच करायचं आणि मुंजच करायची आणि यज्ञच करायचा म्हणजे संस्कृती नव्हे तर तो संस्कृती तो म्हणजे आदरातिथ्य करायचं दुसऱ्याला मान द्यायचा प्रत्येक माणसाचं वेगळेपण बघून त्याच्याबद्दल आदर राखायचा आणि स्वतःचं वेगळेपण जपायचं ही संस्कृती असते ही भारतीय संस्कृती आहे ह्याचा सगळ्यांना विसर पडला आहे पुन्हा एकदा लोकांना संविधान शिकवायची गरज आता आपल्याला पडलेली आहे पण ते संविधानसुद्धा जर आपल्याला समजवून घ्यायचं असेल तर ते इंग्लिशमधलं आपल्याला समजेल का ती भाषा पटकन जर वाचली तर ती मराठीत सांगितली तर ती आईच्या भाषेत सांगितलेल्या गोष्टी आपल्याला नीट कळतात खूपदा बाबांनी ओरडा लढा करून सांगितलेल्या गोष्टी कळत नाही आईच्या मवाळ स्वरातच कळतात कारण तो मातृभाषेचा स्वर असतो त्याच्यामुळे आपल्या मुलांना कृपा करून आपल्या भाषेपासून तोडू नका आवर्जून आपली भाषा आपल्या घरामध्ये बोला तिच्याबद्दलचा अभिमान बाळा तिच्यातल्या सुंदर सुंदर गोष्टी आपल्या मुलांना सांगा लिहून ठेवावं तर त्यांच्या लक्षात राहणार नसतील तर मुलांना तुमच्या भाषेच्या जवळची जी भाषा आहे जी परिसराची भाषा आहे महाराष्ट्रातली भाषा आहे ती मराठी आहे त्याच्यामुळे मातृभाषा आणि परिसर भाषा यांच्यामधली एक भाषाच त्यांच्या शिक्षणासाठी निवडा